बुलढाणा लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी 24 एप्रिलच्या संध्याकाळी 5 वाजता समाप्त होणार आहे. त्यानिमित्ताने आज दिवसभर निवडणूक रिंगणातील सर्वच उमेदवारांनी आपापल्या प्रचाराची घोडदौड सुरू ठेवण्यासाठी जीवाचे रान केले. बुलढाणा लोकसभेचे अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी आपल्या निवडणूक प्रचारासाठी संपूर्ण जिल्हा पायदळी तुडवला आहे. पण बुलढाणा मिशनच्या माध्यमातून ते मागील वर्षभरापासून बुलढाणा जिल्ह्याच्या रोजगारांच्या संधी निर्माण करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करीत आहेत. वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून त्यांनी हजारो तरुण कार्यकर्ते तयार केले आहेत. प्रत्येक बूथ केंद्रावरील कार्यकर्त्यांनी सकारात्मक काम करण्याचे आवाहन बुलढाणा येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी केले. जिल्ह्यातील जनतेचा मिळत असलेला पाठिंबा पाहता बुलढाणा लोकसभा निवडणुकीत आपला विजय नक्कीच होणार असल्याचा दावा त्यांनी या प्रसंगी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना केलाय. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.
काढून घेणं हे कधी मला जमलं नाही, परंतु विनायक भाऊ म्हणजे या कष्टामुळं नाही, या मानसिक त्रासामुळं नाही, झाली प्रचंड झाली, चिखलीची झाली. शेगावला रात्री 11:30 वाजता गेलो, फुलेनगरमध्ये, माळीपुऱ्यामध्ये, तिथं जवळपास 200 माता भगिनी अनेक लोक वाट पाहत होते. म्हणजे सहकारामध्ये जरी मी एवढं काम केलं, इतका रोजगार दिला, माता भगिनींचं संघटन उभं केलं, आरोग्याचं काम केलं असेल, पण ज्या ज्या नवीन लोकांनी मला पाठबळ दिलं त्यांच्यासाठी मी आजपर्यंत काहीच केलेलं नाही. त्या लोकांसाठी मी आज काहीच केलेलं नसतानाही तुम्ही लोकांनी एवढं प्रचंड प्रेम आणि पाठबळ मला द्यावं हे माझ्यासाठी सुद्धा नवल आहे, आश्चर्य आहे. त्याच्यामुळे मी भावनिक झालेलो आहे.